Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज जो व्हिडिओ बनवतो आहे हा पवित्र पोर्टल संदर्भातील जी काही भरती रखडलेली आहे त्या भरती संदर्भात आहे. विद्यार्थी मित्रांनो, शिक्षण मंत्री यांनी घोषणा केलेली होती अधिवेशनामध्ये की आम्ही 21,000, आम्ही 30,000 शिक्षकांची भरती करू आणि जागा आल्या त्या 21,000, 21,000 जागा ह्या आम्ही पूर्ण कंप्लीट, आम्ही पूर्ण भरती ही या मार्चपर्यंत म्हणजे या सत्रामध्ये विद्यार्थ्यांना सर्वांना नियुक्त्या मिळेल, परंतु अजूनही नियुक्त्या मिळालेल्या नाही आहेत. भरती ही फक्त एकच टप्पा जो झाला आहे विदाऊट इंटरव्ह्यूचा, तो 11,000 जागाच्या 11,000 म्हणजे 11,085 विद्यार्थ्यांना त्यात नियुक्तीपत्र अजूनपर्यंत मिळालेलं नाही आहे. फक्त 4,000पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना नियुक्तीपत्र मिळालेलं आहे आणि जे बाकी विद्यार्थी आहेत ते अजूनही त्या CEOच्या कार्यालयामध्ये चकरा मारत आहेत आणि यांचं नुकसान होतं आहे विद्यार्थी मित्रांनो. याच्या मागचं कारण म्हणजे लोकसभेच्या आलेली निवडणूक म्हणजे आचारसंहिता आणि पुन्हा आता येऊ घातलेली जी काही आचारसंहिता आहे विधान परिषदेची, त्यामुळे सुद्धा पुन्हा विद्यार्थ्यांना नियुक्तीपत्रासंदर्भात एकामेकाच्या तारे उडावं लागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा असा की आपण जर एकजूट असाल तर आपण शिक्षणमंत्री असो की इतर ज्या काही निवडणूक आयोग असो या संदर्भात पत्रव्यवहार करून एकजूट राहून लवकरात लवकर या सत्रामध्ये कशा नियुक्त्या मिळतील यासाठी प्रयत्न करणे आहे. BMC असो की रयत शिक्षण संस्था असो, यांचा अजूनही मुद्दा धारेवर धरलेल्या विद्यार्थ्यांना पुन्हा सांगू इच्छितो की विद्यार्थ्यांनो, आपण सर्वांनी एकजूट राहायचे आहे, नक्कीच आपल्याला नियुक्त्या मिळणार आहे. याकरिता हा व्हिडिओ बनवलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.